भोपळ्याचे धापळे. त्यासाठी मी एक भोपळा घेतलेला आहे. आता त्याचा पुढचा आणि मागचा भाग कट करून मी याचे साल काढून घेत आहे आणि हे आपण खिसून घेऊया. भोपळा आपण खिसून घेतलेला आहे. यालाच दूधही म्हणतात किंवा लौकी पण म्हणतात. आता यामध्ये आपण एक 2 ते 3 वाट्या गव्हाचं पीठ घेऊया. यातच थोडंसं ज्वारीचं पीठ टाकूया. यातच थोडंसं बेसन ॲड करूया आपण. पहा, गव्हाचं पीठ सगळ्यात जास्त घेतलं आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यापेक्षा थोडंसं कमी बेसन घेतलं आहे. आता यामध्ये ओवा टाकूया आणि यातच आपण आता थोडेसे तीळ ॲड करूया. यात आता थोडीशी लसणाची पेस्ट टाकूया, थोडीशी हळद, एक 2 ते 3 चमचे लाल तिखट आणि 2 चमचे धनेपूड आणि थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता हे सगळं आपण व्यवस्थित भिजून घेऊया, जसा आपण कणकीचा गोळा मळतो तसा. आपला गोळा मळून झालेला आहे. आता याचे आपण धपाटे टाकून घेऊया. कणकेचा एक गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि पोळीसारखं याला गोल लाटून घेऊया. या पद्धतीने याला छिद्र पाडून घेऊया. आता हे तव्यावर शेकून घेऊया. यावरून असं भरपूर असं तेल सोडायचं आहे. परत दुसऱ्या साईडने त्याला भरपूर असं तेल लावून घ्यायचं आहे आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे. तयार आहे आपला भोपळ्याचा धपाटा. अशाच पद्धतीने आपण अजून धपाटे बनवून घेऊया. तयार आहेत आपले भोपळ्याचे धपाटे. हे तुम्ही लोणचं, लाल तिखट किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला माझी धपाटे बनवायची रेसिपी आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.